रामायण चालतं ना आपल्या गावात, असं बोलतायत. रामाच्या वेळेला सत्ययुगामध्ये माणसाला लाख वर्षाचं आयुष्य. युग चार आहे, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग. हा? सत्ययुगामध्ये लाख वर्षाचं आयुष्य, त्रेतायुगामध्ये 10,000 वर्षाचं होतं, द्वापार युगामध्ये 1000 वर्षाचं होतं, कलियुगामध्ये 100. आता पांडुरंगाला प्रार्थना करा, देवा आता 100 वर्ष शून्य कमी होऊ देऊ, निदान दोन पाचशे वार्षिक तरी लढू दे ना. बरं इकून तिकून अल्प आयुष्य.
मानव देह.
बरं इकून तिकून तीन अवस्था, बालपण गेले नेनता, तारुण्य दशे विषय व्यथा, वृद्धपणी प्रवर्तली चिंता. योग साधना अवघड आहे. चला थोडं विचार सागरात जाऊ. अभंगाकडे. आपल्याला ज्ञान प्राप्त करायचं आहे. ज्ञान प्राप्त करायचं म्हटल्यानंतर विचार सागरातला तिसरा तरंग आहे विवेक, वैराग्य, समाधी षटक आणि मुमुक्ष. पुन्हा सांगू, विवेक या शब्दाचा अर्थ आहे आत्मनात्म विचार. विवेक या शब्दाचा अर्थ आहे लटिका व्यवहार सर्व हा संसार. विवेक या शब्दाचा अर्थ आहे आहे मी हा कोण करावा विचार. गोड चिंतन आहे विवेक या शब्दाचा अर्थ. हस्तामलक आणि जगद्गुरु शंकराचार्य हा दृष्टांत माहिती ना तुम्हाला? नाहं मनुष्य देव न च देव. महाराजांना विचारलं, तुम्ही कोण आहे? देश वेश नोहे माझा.
आता माझी
विवेक या शब्दाचा अर्थ देशवेश दुरोनिया विवेक या शब्दाचा अर्थ, दुरोण या शब्दाचा अर्थ अमेरिका, इंग्लंड नाही. लक्ष का माझ्याकडे? दुरोण या शब्दाचा अर्थ आहे किती जन्म झाला फेरा दुरोणी, किती वेळा जन्मा यावे दुरोणी, एक एक येऊनी कोटी कोटी फेरा दुरोणी. आणि एक महाराज सांगतात, पुनरपी जननम पुनरपी मरण. विवेक वैराग्य आणि मुमुक्षुत्व आहे. महाराज सांगतात की मुमुक्षुत्व या शब्दाचा अर्थ आहे देव मला भेट. कधी भेट? देव भेटण्याची अवस्था मौली म्हणा कन्हैया रे जगदीश.
कन्हैया रे, कन्हैया रे, कन्हैया रे जगदेती, कन्हैया रे, कन्हैया रे, कन्हैया रे, कन्हैया रे जगदेती.
नका अवघड भानगडीत पडू, सोपं सांग. या पुढे पुढे या म्हणजे तिथंच बसा. विचारानं माझ्या बरोबर एका गावाला म्हणजे या पुढं केली ना गर्दी माझ्याजवळ. सोपं सांगू का महिला मंडळी? बरं. कन्या सासुऱ्यासी जाय, मागे परतोनी, तैसे झाले माझ्या जीवा, केव्हा भेटसी केशवा, चुकली या माय बाळ. दुपारीच बोललो मी काम खेळायला माऊली. चंदनाची चोळी माझे बरं काय, दुपारी कालीची गोळ त्या गेली तुम्हाला. बोलती चालती देखती, बोलती चालती देखती ऐकती,
बोलती चालती
बोलती बोलती चालती देखती, बोलती चालती देखती. हे परमार्थाचे विषय येतो त्यांचा. आणि परमार्थामध्ये अवस्थेला किंमत आहे का व्यवस्थेला? जागे ना तुम्ही सगळे. परमार्थात कशाला किंमत आहे? अवस्थेला, व्यवस्थेला नाही. परमार्थामध्ये अवस्थेला किंमत आहे. रिखिबी में पाव ब्रह्म बता. एखादा कीर्तनकार म्हटलं, चला परळीजवळ आलो, माऊली भजन चालू करा, जरा कपडे बदलतो, जरा फ्रेश होतो. मी म्हणत असतो, तुला कीर्तन करायचं का तुझं लग्न करायचं म्हणतो. काही ऐसी दशा माझे अंगा, दशा येईल माझे अंगा, पांडुरंगा झुरत. कनया रे कनया रे जगजे देई भेटी एक वेळा. एक कृष्णा काय मोकलिले वनी काही आयुष्य मोक्षत्व या साधनानं जो युक्त असेल तो झाला ज्ञानाचा अधिकारी. पण माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी काय केलं? आयुष्यभर इतका संसार केला, इतका चांगला संसार केला. अभंगाकडे येतोय आता. इतका चांगला संसार केला माझ्या महाराजांनी, जोडून या धन. महाराजांनी संसार चांगला केला आणि महाराजांना संसाराचा उबग आला. आपल्याला संसाराचा उबगच येत नाही. आपल्याला संसार किती आवडतो? अहो किती आवडतो म्हणण्यापेक्षा खरं सांगा तुम्हीच, पोराचा आवडतो का पोरापेक्षा नातवाचा आवडतो? अरे माझे महाराज संसाराच्या नावे घालून या आणि ठराविक काळ असतो. तुम्हाला मी ही 100 वर्ष सांगितले ना, 100 वर्षाचं काय हा सांगतो मी. चला, आयुष्य कलियुगात 100 वर्ष जगत नाही, पण काय काय सांगू तुम्हाला. 1 ते 25 काय करावं, 26 ते 50 काय करावं, 51 ते 75 काय करावं, 76 ते 100 काय करावं. पहिले 25 वर्ष ऐका तुम्ही, ब्रह्मचारी धर्म गोकावे अक्षर. किती वर्ष झाले हे? 25 वर्ष. 26 ते 50 आश्रमी विचार षटकर्मीचा, असा संसार करा, असा संसार करा माझ्या नाथ महाराजासारखा. माझ्या नाथांचा संसारही चांगला आणि माझ्या नाथांचा परमार्थही चांगला. माझ्या नाथांचा संसार किती चांगला माहिती तुम्हाला? 36 वर्ष परमात्मा राबला माझ्या. किती चांगला माहिती तुम्हाला? दत्त चोपदारी करीत. मी सांगत असतो, सांगायला वेळ नाही. दासोपंत दत्तात्रय परमात्मा आणि नाथ महाराज अंबेजोगाईचं बोलत असतो. विठ्ठला विठ्ठला. महाराजांनी संसार केला, महाराजांना उबग आला, मिटले हे चित्त प्रपंच.
सर्व संगी विठ्ठला, सर्व संगी विठ्ठला, सर्व संगी विठ्ठला,
पहिलं प्रमाण सांगतो.